मी ती जेन्झी आली आणि मी इगो तिला मध्ये खराबी नाही जेली. Why so shy? Hey, sundari sundari तुझं गाव काय? अरे sundari sundari गाव काय आहे?
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीट मार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता तुम्ही alight motion ॲप ओपन करायचे आणि जे काही तुम्ही आता बीटमार्क आणि एपिक प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेले असेल त्यांपैकी आधी आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. नंतर अशा प्रकारे तुम्ही आधीपासून तुम्हाला काही ग्रुप्स आणि लॅरिक्स ग्रुप वगैरे लावून दिलेले, पुढे पण मी आधीपासून काही मटेरियल तुम्हाला इथं लावून दिलेले ऑलरेडी. ठीक आहे, तर हे लावायची तुम्हाला काही गरज नाही, आधीपासून मी इथं तुम्हाला लावून दिलेले आहे. ठीक आहे, आता तुम्ही काय करायचे, आधी एकदम सुरुवातीला यायचे, इथं एक ग्रुप दिसेल तर याच्या आधी सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे. आता इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घ्यायचा सुरुवातीला, जसे की आता इथून मी हा फोटो घेतो. तर जसे की बघू शकता इथून मी हा फोटो घेतलेला आहे. आता या अलाइट मोशनमध्ये काही लॅगिंग प्रॉब्लेम चालू आहे, फोटो लवकर येत नाही स्क्रीनवरती. तुम्ही एकदा फोटोवरती क्लिक केलं की एक मिनिट तर वेट करायचे, एक मिनिट वेट केल्यानंतर पटापट तुमचे एक एक फोटो येतील. ठीक आहे, आता आधी अशा प्रकारे फोटो घ्यायचे, आधी फोटोचा पुढचा भाग एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचे आणि फोटोच्या उजव्या साईडला खाली जागा असेल तर याच्यावरती क्लिक करून ग्रुपच्या खाली फोटोला घेऊन घ्यायचे, फोटोवरती क्लिक करून नंतर आधी काय करायचे, हे जे काही चौकोन बॉक्स आहे या ठिकाणी, आता मी जिथे क्लिक करतोय बघू शकता ह्या ठिकाणी जे काही चौकोन बॉक्स आहे तर इथे क्लिक करून कॉपी लेअर करायची या फोटोची. नंतर आपला जो काही हा वरचा ग्रुप याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे. इथं तुम्ही काय करायचे, परत या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे आणि परत तुम्ही फोटोला अशा प्रकारे या रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन बराबर फोटोला ॲडजस्ट करून तुमच्या हिशोबाने लावून घ्या. ठीक आहे, नंतर बॅक यायचे आणि जो काही खालचा आपण फोटो घेतलेला आहे तर याच्यावरती क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये येऊन याची जी काही ऑपेसिटी तर हिला देऊन 40 ते 30 सेकंदापर्यंत 30 पर्यंत इथून कमी करून घ्या. ठीक आहे, बघू शकता इथून मी आता 30 पर्यंत कमी केलेले आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही करायचे. नंतर परत तुम्ही काय करायचे, आता इथं लॅरिक्स आहे, ज्या ठिकाणी लॅरिक असेल तेवढी जागा तुम्ही सोडून द्या. ठीक आहे, जसे की इथं आता लॅरिक्स आहे तर एवढी जागा तुम्ही सोडून द्यायची. नंतर पुढे हा एक ग्रुप आहे, हा एक ग्रुप आहे आणि हा एक ग्रुप आहे. ठीक आहे, 1 2 3, आता हे 3 ग्रुप बाकी आहे. तर सेम पद्धतीने आता जो काही आपण पहिला ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली फोटो लावला आहे सेम तशा प्रकारे हे जे काही पुढचे आता 3 ग्रुप लावले, 1 2 3, तर हे तिघे ग्रुपच्या खाली आणि ग्रुपच्या मध्ये जशा प्रकारे आता मी तुम्हाला सांगितले सेम तशा प्रकारे फोटो लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट फोटो लावून घेतो. तर बघू शकता आता जेवढे ते सगळे ग्रुप होते तर ग्रुपच्या मध्ये आणि ग्रुपच्या खाली अशा प्रकारे मी फोटो लावून घेतलेले. सेम तुम्ही अशा प्रकारे फोटो लावून घ्या. ठीक आहे, त्यानंतर जे काही लॅरिक्स आहे लॅरिक्स जसे तसे राहू द्यायचे, काही इथे चटकाने वगैरे काहीच करायचे नाही लॅरिक्सला. ठीक आहे, आता इथं आता स्टार्टिंगला फोटो लावल्यानंतर काय करायचं, एकदम अजून सुरुवातीला यायचे. आता जो काही ग्रुप असेल तर ग्रुपवरती क्लिक करून इथं इफेक्ट्समध्ये यायचे, तीनदावरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे आणि जे काही आता ग्रुपच्या खाली फोटो लावले तर यांच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये येऊन तीनदावरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. ठीक आहे, फक्त जे काही आता ग्रुपच्या खाली आपण फोटो लावलेले फक्त यांना पटापट हा जो काही आता इफेक्ट आपण कॉपी केलेले तर इथून पेस्ट करून द्यायचे. फक्त ग्रुपवरून इफेक्ट कॉपी करून खाली फोटोंना अशा पद्धतीने पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आता अशा प्रकारे पुढे यायचे. आता पुढे पण तुम्हाला इथं काही ग्रुप आणि खाली एक ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसेल, तर आधी या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिल्स ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे. तुम्ही तुमचाही कोणताही फोटो घेऊन घ्यायचे फुल साईजचा कोणताही अशा प्रकारे. ठीक आहे, जसे की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, जर बरोबर फोटो दिसत नसेल तर दुसरा फोटो तुम्ही घेऊन घ्या. ठीक आहे, आता समजा मी कोणताही फोटो घेऊन घेतो, तर समजा इथून मी हा फोटो घेतलेला आहे, फोटो घ्यायचे इथं बघू शकता वरती फोटो आलेला आहे. ठीक आहे, आधी फोटोला तुम्ही मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन फोटोला अशा प्रकारे खाली वगैरे पण तुम्ही करू शकता, जेणेकरून छान दिसेल. ठीक आहे, आता त्यानंतर आता अजून पुढे इथं बघू शकता काही ग्रुप आहे आपले, 4 ग्रुप आहे, 1 2 3 4. तर आता हे 4 ग्रुपमध्ये पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे सिम्पल. आता एक एक करून ग्रुपला अशा प्रकारे एडिट ग्रुपमध्ये येऊन ओपन करायचे. सुरुवातीला येऊन प्लसच्या बटनवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. आधी शेवटीपर्यंत फोटो लावून घ्यायचे, नंतर फोटोला अशा प्रकारे रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला अशा पद्धतीने रेक्टँगलच्या बाजूला घेऊन घ्यायचे. थोडंसं छोटं वगैरे करून घ्या तुमच्या हिशोबाने आणि बराबर फोटोला या ठिकाणी इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. नंतर परत बॅक यायचे, परत आता नेक्स्ट ग्रुपला ओपन करायचे. परत तुम्ही अशा प्रकारे सेम पद्धतीने तुम्ही तुमचा फोटो लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता सगळे फोटो लावून घेतो. तर बघू शकता इथून आता मी जे काही 4 ग्रुप होते तर हे 4 ग्रुपमध्ये पण इथून मी फोटो लावून घेतलेले. त्यानंतर आता अशा प्रकारे पुढे यायचे. पुढे तुम्हाला फक्त आता बीटमार्क दिसतील. आता प्रत्येक बीटमार्कला तुम्ही एक एक फोटो लावून घ्या सिंपल. आता अशा पद्धतीने 16 सेकंदाच्या बीटमार्कवरती येऊन प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन पुढचा पुढचा भाग कट करून टाकायचा आहे. आता जसे की आता आपण हा पहिला फोटो लावला आहे, सेम अशा प्रकारे बाकी सगळे फोटो तुम्ही लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता सगळे बीटमार्कप्रमाणे फोटो लावून घेतो. तर मित्रांनो इथं बघू शकता आता सगळे बीटमार्कप्रमाणे तुम्ही फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही सगळे बीटमार्कप्रमाणे पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे, त्यानंतर आता फोटो वगैरे लावल्यानंतर तुम्ही काय करायचे, आता मी तुम्हाला एक टेक्स्ट PNG दिलेली जिप फाईलमध्ये सिम्पल अशा प्रकारे 16 सेकंदावरती येऊन मीडियामध्ये यायचे, इथून sundari नावाची PNG घेऊन घ्या. तर इथून बघू शकता आता इथून मी sundari नावाची PNG घेतलेली. आधी काय करायचे, शेवटी यायचे, PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि ज्या पण ठिकाणी तुम्हाला PNG लावायची असेल, जसे की मध्यभागी लावायची तर इथे लावू शकता किंवा वरती तुम्ही कोपऱ्याला लावू शकता. तर मी वरती कोपऱ्याला घेणार आहे आणि थोडंसं रोटेट करून घेतो जेणेकरून छान दिसेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे थोडंसं छोटं करून घेतो आणि वरती इथं कोपऱ्याला लावून घेतो. तर इथं मी वरती लावलेले, तुम्हाला ज्या ठिकाणी लावायचे असेल त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. ठीक आहे, नंतर आता एवढं सगळं झाल्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे बाकीचे पुढचे फोटोंना, त्यासाठी बॅक यायचे, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे. जो काही पहिला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे. त्यानंतर परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आहे. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे पुढे यायचे, आता अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि जो काही आता 16 सेकंदाचा बीटमार्क आहे तर याच्या पुढचा जो काही फोटो आहे हा वाला, तर हा एक फोटो तुम्ही सोडून द्या, जसा आहे तसा राहू द्यायचे. फक्त त्याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, 16.11 सेकंदाचे बीटमार्कवरती याचा हा फोटोला इथून इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. तर या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुढचा एक फोटो सोडायचे, पुढचा एक फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे, परत पुढचा एक फोटो सोडायचे, पुढच्या एक फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे. म्हणजेच एक फोटोला इफेक्ट पेस्ट केले की पुढचा एक फोटो सोडायचे आणि पुढच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही पटापट शेवटपर्यंत एक एक फोटोंना तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या. जशा प्रकारे मी इफेक्ट पेस्ट करतोय सेम अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचं, जसे की मी तुम्हाला सांगितले. ठीक आहे, आता बघू शकता आता सगळे फोटोंना मी एक एक करून इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहेत. त्यानंतर परत बॅक येऊन आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे. जो काही शेवटचा फोटो आहे 2 नंबरचा, तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे. नंतर परत बॅक यायचे आणि आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. परत अशा प्रकारे पुढे यायचे तुम्ही. ठीक आहे, आता अशा प्रकारे मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे. तर अशा प्रकारे 17.4 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. आता जे काही एक एक फोटो आपण सोडलेले तर एक एक फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, जे पण आपण एक एक फोटो सोडलेले असतील फक्त त्यांनाच हा इफेक्ट पेस्ट करायचे आहे. ठीक आहे, बाकी सगळे फोटोंना लावून घ्या. ठीक आहे, आता बघू शकता इथून आता मी एक एक फोटो सोडलेले होते, तर हे एक एक फोटो सोडलेले फोटोंना मी पटापट हा इफेक्ट इथून मी पेस्ट करून दिलेला आहे. आणि जो काही असे 16 सेकंदाच्या पुढचा फोटो आहे तर हा मोकळा जागा असं सोडून द्यायचा, याला फोटोला इफेक्ट वगैरे काहीच लावू नका. ठीक आहे, एकदम छान अशा प्रकारे दिसेल आपलं व्हिडिओ. आता त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. सिम्पलवरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे, नंतर व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोटासा ॲरो दिसेल, ॲरोवरती क्लिक करायचे. इथून व्हिडिओची क्वालिटी वगैरे तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करायचे. खालची क्वालिटी नावाची रेस फुल वाढून घ्यायची. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.